जय भीम नमो बुद्धाय. कशा आहात मित्रांनो? तो आमच्या सोबत आज आहे उज्वला ताई आहेत, खूप मोठ्या युट्यूबर आहेत. त्यांचे शॉर्ट व्हिडिओ खूप खूप चांगले आहेत, खूप खूप आवडतात मला. ओके, अरे बापरे, आयला घोडा घेऊन जातो पण सांगत पण नाही माणसाला, काय माणूस आहे यार.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम आणि जय महाराष्ट्र. आज आम्ही आलेलो आहे चैत्यभूमीवर आणि आपल्यासोबत आहेत उज- उज्ज्वलाताई वाघमारे आणि त्यांना भेटून आज खरंच खूप मला आनंद झाला. आम्ही भरपूर दिवसाची असं वाट बघत होतो, कधी भेटतो कधी भेटतो ना.
दिवसाची नाही, वर एक वर्षापासून वाट बघतो.
<laughs> एक
भरपूर हा, वर्षभर झाला असेल आम्ही वाट बघतो की कधी भेटतो कधी भेटतो, पण आज तो योग योग आलाय आणि आम्ही दोघी ना खरंच ना
हा, आणि पवित्र स्थानी म्हणजे चैत्यभूमीवर आम्ही भेटलेले आहोत.
तर खूप भारी वाटायला लागलंय. आणि अं, तुम्हाला माहिती हे सर्व म्हणजे आता मी जरा समज रील्स बनवते आणि ते फक्त बाबासाहेबांचे बनवते बरं, बाबासाहेबांच्या रील्स बनवते आणि ते मला खूप आवडते आणि त्या पण माझ्यासारख्याच आवडीच्या आहेत, त्यांना पण खूप आवडते आणि ते खूप छान असं कार्य पण करतायत, समा- समाजसेविका पण आहेत, सोशल वर्कर सोशल
सोशल हां, त्या खूप मोठ्या सोशल वर्कर आहेत, ठीक आहे, बरं आहे की नाही? आणि खूप चांगल्या पद्धतीने युट्यूब वगैरे पूर्ण त्यांचं काम चालू आहे आता. त्यांना पण
आणि आपण जेव्हा व्हिडिओ बनवत असतो ना, तेव्हा काय भेटल या गोष्टीपासून ह्या गोष्टीचा विचार नाही करायचा.
हां, बरोबर बरोबर.
आपण एक आंबेडकर चळवळ चालवतो, जे महामानव आपल्यासाठी जीवनभर झिजले आणि त्यांना एक क्रांतिकारी जय भीम करून इथे आणि त्यांची हे चळवळ चालू राहो आणि हा कारवा कधी चा- म्हणजे बंद होऊ नये.
हां, बरोबर बरोबर. हां
जसे की ज्योत ज्योत जशी जळते त्याप्रमाणे हे नाव आणि हे कार्य सतत चालू राहणार आहे आणि चालू राहील.
हां, बरोबर बरोबर नाही. आता हा मेसेज सगळ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सगळ्यात जास्त शेअर करा, बरं आहे की नाही?
बाबासाहेबाला लाईक करा.
<laughs> बरोबर आहे.
आम्ही फक्त बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवतो.
ते एक अनुयायी आहोत, ते पण बरोबर.
आणि पैशासाठी नाही बरं,
हा, हे आंबेडकर
हां,
पैशासाठी आम्ही व्हिडिओ
चळवळ चालवतो आम्ही.
पैशासाठी असलं तर मग तुम्हाला दुसरेच व्हिडिओ काहीतरी बोलायचं, पण आम्हाला तसे
हा
व्हिडिओ काहीतरी बनवले
व्हिडिओ नको आहे, बरं आहे की नाही? बरं की नाही?
हा.
असते.
आम्ही फक्त बाबासाहेबांचे अनुयायी आहोत आणि बाबासाहेबांचे व्हिडिओ असणार तुम्हाला, लास्ट पण बाबासाहेबच भेटणार, बरं आहे की नाही? Thank you, जय भीम.
परत एकदा सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय महाराष्ट्र.